नमस्कार मैत्रिणींनो, ॲक्टिव्ह वुमन चॅनलवरती पुन्हा एकदा मी माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आता उन्हाळा पण खूप सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आता व्हेज भाज्या खायच्या म्हटलं तरी त्या खूप अगदी अट्टासानं कराव्यासुद्धा लागतात, तेव्हा कुठं थोडीशी चव येते त्या भाज्यांना आणि जास्त मसालेदार तर अजिबातच खाव्याशा वाटत नाही. तर आता उन्हाळ्यामध्येच आता पनीरची भाजी करायची असेल तर तिलासुद्धा खूप सारी ग्रेव्ही आणि मसाला लागतोच, हे तुम्हालाही माहीत आहे. पण आपण जास्त मसाल्याचा अट्टास आजच्या या पनीरच्या भाजीला अजिबात करणार नाही आहेत, कारण थोड्याशा साहित्यात आपल्या घरातल्याच उपलब्ध साहित्यामध्येच आपण आज पनीरची भाजी बनवणार आहोत. आता अर्धा किलो मी पनीर घेतलेलं आहे आणि त्यासाठी मी आता साहित्य तुम्हाला दाखवते की 3 टोमॅटो, 4 कांदे आणि 1 इंच अद्रकचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि लसूण वगैरे सोलून म्हणाल तर लसूण सोलून मी मिक्सरच्या जारमध्ये अगोदरच टाकलेला आहे. आणि मी ओला नारळ फोडून घेतलेला आहे. ओला नारळ मी 1 वाटी घेतलेला आहे, म्हणजे एक अख्ख्या नारळातला अर्धा भाग मी असं एक छोटी वाटीभर असा ओल्या नारळाचा किस घेतला आहे, किसून घेतलेला आहे नारळ तो, कारण मिक्सरच्या जारमध्ये किसून घेतलेला नारळ चांगला व्यवस्थित मॅश होतो आणि त्याची ग्रेव्हीसुद्धा खूप चांगली बनते. आता मी बघा आता सॉफ्ट मऊ अगदी फ्रेश पनीर आहे, हे घरीच बनवलेलं मी पनीर आहे आणि तुम्हालासुद्धा बनवता येत असेल सर्वांना पनीर, नसेल येत तर विकतसुद्धा मिळतं, डेअरीमध्ये आजकाल उपलब्ध असतं किंवा डीमार्टमध्ये सुद्धा की अगदी बेकरीमध्ये सुद्धा पनीरचे पॅकेट्स भेटतातच. पण ते फ्रीजमध्ये ठेवलेलं पनीर खूप दिवसाचं असेल तर ते रबरासारखं राहतं आणि हे घरी बनवलेलं पनीर असं फ्रेश आणि पटकन असं इजी हात लावला की तुटतं. आणि बघा ते हातावर असं विरघळतं का ते बघायचं, फ्रेश पनीर असेल तर ते ओळखण्याची एक ट्रिक पण आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे ह्यात मी खूप कमी मसाले वापरलेले आहेत. तुम्ही म्हणाल एवढ्या 3-4 साहित्यात पनीर बनतं का, तर खूप छान बनतं. कोणताही पनीर मसाला बाजारातून तुम्ही विकत आणायची गरज नाही, घरात तुमच्या उपलब्ध साहित्यामध्येच बनवायचं आपण. म्हणजे त्याला मसाला भाजण्याची ट्रिक वगैरे दळण्याची ट्रिक हे येतात, तुम्ही तुमच्याशी मी शेअर करते थोडक्यात. बघा आता ते खोबरं ते होताना किसून टाकलेलं लसूण, त्याच्यामध्येच आता कांदा, टोमॅटो आणि अद्रक मी त्यामध्येच एका जारमध्ये सर्व आता मी हे मिक्स करून दळून घेणार आहे. वेगवेगळं भाजायची दळायची काही गरज नाही, मी एकसाथच हे भाजणार आहे आणि तेल तर मी अजिबातच भाजण्यासाठी वापरणार नाही आहे. आता तुम्हाला पुढं मी पूर्ण व्हिडिओ पहा की त्यामध्ये एक छोटे छोटे मी टिप्स पण सांगत जाईन की कसं भाजायचं ते, तेल न घालतासुद्धा आपण भाजू शकतो. आणि हे दळतानासुद्धा जास्त पाणी नाही घालायचं, जास्त पाणी आता टोमॅटोला ऑलरेडी पाणी असतं, त्यामुळे टोमॅटोच्या पाण्यात आणि थोडंसं खोबऱ्याला पाणी उगत अर्धी वाटीसुद्धा पाणी खूप झालं याला दळण्यासाठी, तेवढ्या पाण्यात ते आता मिक्स चांगलं ग्रेव्ही करून घ्यायची. त्याच्यात आता झालेली आहे तयार आपली ग्रेव्ही. त्यासाठी मी अगोदर कढई तापवून घेतली आणि कढई तापलेल्या कढईमध्ये ती ग्रेव्ही टाकली, तेल अजिबात मी टाकलेलं नाही. आता हे आपण ग्रेव्ही भाजताना झिरो ऑइलचाच वापर करायचा, म्हणजे ऑइल झिरोच ठेवायचं, म्हणजे वापरायचंच नाही आहे. झिरो ऑइलचा अर्थ म्हणजे ऑइल बिलकुल वापरायचं नाही. आता त्यासाठी मी थोडेसे खडे मसाले टाकले ते लवंग, मिरी आणि तेजपत्ता आणि शहाजिरा आणि जिरं होतं माझ्याकडे थोडंसं.
ते मी आता ह्याच्यामध्ये म्हणजे ग्रेव्ही भाजता आता भाजत आलेली आहे अर्धी, त्यामध्ये टाकली. आता नंतर थोडंसं पाणी कमी झालं की मी हळद घालून घेतलेली आहे त्यामध्ये. हळद पण आता चांगली आता त्यातच मी भाजून घेणार आहे. आता सर्व भाजून झालं की एक साईडला हे कढईलाच असं मी साईडला सारून घेतलेलं आणि आता शेवटाला आपण तेल घालायचं यामध्ये, कारण पाण्याबरोबर तेलात भाजायला खूप वेळ लागतो, त्यामुळं तेल नसताना ती ग्रेव्ही भाजते, खूप लवकर भाजली जाते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आता तुम्हाला आवश्यक तेवढं तेल घाला. माझ्याकडे अर्धा किलो पनीर आहे, त्या हिशोबात मी आता तेल वापरणार. माझी पळी पण तेलातली छोटीशी आहे, तसे मी 3-4 पळी तेल घेतलेलं आहे. आता हे एका साईडला ते मसाला लावून ठेवला की एका बाजूला हे गरम होते तेल, कढई गरमच आहे ऑलरेडी, त्यामुळे ते गरम होणार आहे. आता ते गरम करून घेतलं की त्यामध्ये आता हाच मसाला आपण भाजायचा आहे. त्याच्या अगोदरसुद्धा आपण लाल लाल मिरची वाटणचा मसाला घालून घेणार आहे. आता लाल मिरचीचं वाटणचा मसाला म्हणाल तर तुमच्याकडे जे लाल बेडगी मिरची आणि लवंगी मिरचीचं जे मिरची मसाला असतो तोच तुम्ही वापरला तरी चालतो. त्यासाठी वेगळा मसाला तुमच्याकडे किती तिखट प्रमाणात खाता तोही वापरला तरी चालेल. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरा. माझ्याकडे तो आहे काश्मीरी बेडगी आणि लाल मिरचीचा मसाला आहे, तो मी वापरत आहे. आणि एक चमचा मी याच्या अगोदर गरम मसाला टाकलेला आहे त्यामध्ये. आता मी खडे मसाले थोडेसेच टाकले होते, त्यामुळे गरम मसाला पण मी एक चमचा घातलेला आहे. आता हे सर्व ह्यामध्ये एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला आवश्यक वाटेल तर तुम्ही ह्याची धने जिरेची पूडसुद्धा वापरू शकाल. म्हणजे तुम्हाला स्वाद किती पाहिजे ह्याचा त्यानुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. काहींना तिखट लागतं, काहींना कमी. आता हे माझ्याकडे उन्हाळ्यात आता आम्ही बनवतो, त्यामुळे हे मीडियम तिखटचंच पाहिजे आणि कढईला जास्त मसाला लागू द्यायचा नाही, कारण त्याची करपट चव येते भाजीमध्ये. मग भाजताना याची आपण काळजी घ्यायची, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आणि बघा आता हे पूर्ण आता बघा तेल आणि आपलं तेल टाकलेलं होतं ते तेल पण आता पूर्ण ह्यातमध्ये मिक्स झालेलं आहे चांगलं. आणि आता पुन्हा हे थोडंसं भाजलं की ह्याला तेल सुटू लागतं. ह्याच्यामध्ये ऑलरेडी नारळ पण आहे, त्यामुळे नारळाला आणि आपण टाकलेलं तेल ते वेगवेगळं होऊ लागतं. याचं असं मीडियम गॅसवर भाजायला थोडी मेहनत घ्यावी लागते. दुसरं काही नाही, पनीर तर शिजण्यासाठी वेळ, मी पनीरसुद्धा भाजून तुपात किंवा तेलात कोणत्याही याच्यात भाजून नाही घेणार. बघा धने जिरेची पावडर पण मी आता ॲड करून घेतलेली आहे. आता ते गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे. तुम्हाला तिखट किती कमी जास्त प्रमाणात आणि तुमच्याकडे म्हणजे स्पायसी किती लागतं त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, किंवा ऑलरेडी हिरवी मिरचीसुद्धा टाकता, पण मी 2 बेडगी मिरची मी ॲड केलेल्या आहेत. पाण्यात भिजवून टाकलं तर त्या खूप लाल अशा भाजीमध्ये छान दिसतात आणि भाजीला कलर पण येतो. आता मी हे कच्चंच पनीर यामध्ये ॲड करणार आहे. आता तुम्हाला सुकं पनीर बनवायचं असेल तर आता ही घरीच पनीर बनवलेलं असल्यामुळं वेळ लागत नाही आहे तुम्हाला की सुकं बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये पूर्ण मसाला ऑब्झर्व केला जातो. फ्रेश पनीर असेल तरच तुमचा मसाला पनीरमध्ये मिक्स होतो चांगला. पनीर असं मसाला ओढून घेतं चांगलं, मॅरिनेट केल्यासारखं ते होतं. आणि गरम पाणी थोडं थोडंसं घालून ते आता उकळी आणून घ्यायची त्याला थोडीशी. जास्त एकदाच पाणी घातलं तर पनीर वेगळा आणि रस्सा वेगळा होतो. त्यामुळे पनीरमध्ये रस्सा मुरण्यासाठी थोडं थोडं पाणी घालून तुम्ही रस्सा वाढवत राहा. एकदम रस्सा वाढवला तर ते पनीर वेगळा आणि रस्सा वेगळा होतो. त्यामुळं थोडं थोडंसं पाणी घालत असं तुम्हाला किती रस्सा पाहिजे. आता मी 3-4 लोकांसाठीच हा रस्सा बनवत आहे, त्यामुळं मी थोडासाच करत आहे. तुम्हाला थिकनेस कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. अशा प्रकारचे माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ॲक्टिव्ह वुमन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात, घरच्या मसाल्यामध्येच आपलं हे पनीर बनलेलं आहे, तुम्हाला कसं वाटलं हे पनीर आणि तुम्ही म्हणाल टेस्ट कशी येते, खूप छान टेस्ट येते. तुमची मिरची पावडर आणि मिरची मसाला किती टेस्टी आहे यावरती सर्व काही अवलंबून असतं. आणि वरचे खडा मसालेसुद्धा तुम्ही थोडेसेच ॲड करायचे, त्यामुळे त्याचा पण खूप छान असा स्वाद येतो. अशा प्रकारचे माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ॲक्टिव्ह वुमन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्व प्रेक्षकांचे धन्यवाद.